आषाढी कार्तिकी विसरू नका मज आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग आषाढी कार्तिकी विसरू नका मज आषाढी का की विसरू नका मज सांगत गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शेगुज पांडुरंग पतीत पावन मी तो आहे खरा पतीत पावन मी तो आहे खरा तुमचे निभरा दिसत असे दिसत असे तुमचे दिसत असे दिसतसे आषाढी कार्तिकी विसरू नका मज आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत शे बुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग तुम्ही जाता गावा वारवूर माझ्या जीवा क तुम्ही जाता गावा वाूर माझ्या जीवा कधी भेट शी केद कधी भेट शिके केद आषाढी काती विसरू नका मज आषाढी काती विसरू नका मज सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग धावून या देव गळा घाली मीटी धावून या देव गळा घाली मीटी सुंदू स्पुंद गोष्टी बोलत शे सुंदु सुंदु गोष्टी बोलत शे आषाढी कार्तिकी विसरू नका मज आषाढी कार्तिकी विसरू नका मज पांडुरंग पणुङ्ग पणुङ्ग सङत पांडुरंग पांडुरंग पडुङ सँग तेबुज पांडुरंग दिनी त्रिभुवा मज तिने त्रिभुवानी मज नक्री नाम म्हणे चक्रपणी नाम याशी आषाढी कार्तिकी विसरू नका मज आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग सांगत शे गुज पांडुरंग पांडुरंग पांडूर आणि